संजय राऊत साहेबांची कॉपी करून रोज पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाला, खास करून उद्धव ठाकरे साहेबांना, शिवसेनेला आणि संजय राऊतांना जे जहरी बोलतात, जे जहरी टीका करतात, ते राणे कुटुंब अर्थात नारायण राणे साहेब किंवा नितेश राणे साहेब, निलेश राणे साहेब काय भाषा बोलतात. आता तर राणे साहेबांनी टोकाचं पाऊल गाठलंय. देशाचे केंद्रीय राज्यमंत्री नारायण साहेब म्हणतात, मी भास्कर जाधवला चोप देणार. याचा अर्थ त्यांना मारहाण करणार. याचा अर्थ केंद्रीय मंत्री आता हमरी तुमरीवर उतरणार. अरे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? केंद्रीय मंत्री महोदयांकडून जे या देशाचे त्या ठिकाणी कारभारी आहेत आणि सरकारकडे कशा पद्धतीनं पाहिलं जातं की तुमच्या म्हणजे आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणि राज्याचा देशाचा विकास व्हावा आणि भरभराटी व्हावी यासाठी त्या ठिकाणी लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवून, पक्षांनी तुमच्यावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी जी जबाबदारी दिली, त्यावेळेस शपथ घेतली, मी पदावर असताना कुणाचाही द्वेष, मत्सर किंवा ममत्व किंवा कुणाला जवळ घेणार नाही आणि कुणाला लांब ढकलणार नाही. ते केंद्रीय मंत्री म्हणतात की मी एका लोकप्रतिनिधी आमदाराला, भले ते विरोधी पक्षातले राणे साहेबांच्या, चोप देणार. एवढी भाषा आणि ही भाषा. मित्रांनो, या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, विषय गंभीर आहे, शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, कोकणात शेअर करा, खास करून मुंबईच्या पट्ट्यात शेअर करा, कारण तिकडच यांचे भक्त सुद्धा आहेत आणि यांचे विरोधक सुद्धा आहेत, पण लोकांच्या हितासाठी हे काहीच बोलत नाही. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भास्कर जाधव जे शिवसेनेचे नुसते आमदार नाहीत तर फायर ब्रँड नेते आहेत आणि ज्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना धोका दिला नाही, प्रामाणिकपणे पक्ष फोडला तरी पाठीशी राहिले. पक्षावर येणारे कितीही संकट, काही संकटामध्ये भास्कर जाधव स्वतः परतून लावतात. सभागृहाचा अनुभव, कायद्याची माहिती आणि एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून प्रामाणिकपणा ही भास्कर जाधव साहेबांची जमेची बाजू. आता हे राणे साहेबांना काय करणार? त्याच पक्षात राणे साहेब होते, ते नंतर बाहेर पडले, काँग्रेसमध्ये गेले, नंतर बाहेर पडले, भाजपमध्ये गेले आणि मग त्यांच्यासोबत त्यांचं कुटुंब पण गेलं. आज कुठल्याही माणसाने, तुम्ही जर जिवंत विचारांची माणसं असताल तर प्रामाणिकपणे सांगा, नितेश राणे नावाचे आमदार ज्यांनी 4-5 दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं होतं, महाराष्ट्रात कितीही गोंधळ घाला, गदारोळ करा, हाना मारा, आपला बॉस तिथं सागर बंगल्यावर बसलाय. म्हणजे कोण? गृहमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब. तुम्ही काही करा, गृहमंत्रीच आपल्या पाठीशी आहेत हे त्यांना सांगायचं होतं. काय झालं नंतर? 2 दिवसामध्ये एका आमदारांनी एका शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या शहर प्रमुखालाच गोळ्या झाडल्या, आपल्या समोर माहिती आहे. त्याच्यानंतर 2-3 घटना घडल्या, मला सगळ्या घटनेवर नाही चर्चा करायची. हे ह्यांच्या भाषेमुळं संजय राऊत साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा आदित्य ठाकरे साहेब असतील किंवा शिवसेना असेल, किती घाणेरडं बोलतात, हा त्यांचा वैयक्तिक राजकीय मुद्दा आहे. पण ते महाराष्ट्रासमोर प्रेस घेऊन बोलतात ना, आणि पत्रकार सुद्धा ते छापतात. किती भयानक परिस्थिती आहे. तेच राणे साहेबांचे, अर्थात नितेश राणे साहेब ज्या पद्धतीने बोलतात, नारायण राणे साहेब तर त्यांचे वडील आहेत, म्हणजे ते तर काय असतील. खरं तर राणे साहेब महाराष्ट्राचे सन्मान्य माजी मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचे नेते, ते कुठल्याही पक्षात आणि विचारधारेत असू द्या, ते तुम्हाला आम्हाला आपण लहानपणापासून आपण त्यांना पाहतो. पण आज तेच जर पदावर असून जर अशी चुकीची भाषा बोलतात, चोप देणार म्हणजे काय? चोप देणार म्हणजे तुम्ही समोरच्यांनी बोललंय म्हणून लगेच तुम्ही टीका करायची. राजकीय परिस्थितीमध्ये तुम्ही एकमेकांचे वाभाडे काढणार आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. पण तुम्ही वाभाडे काढत असताना वैयक्तिक पातळीवर जात आहे, याचा अर्थ तुम्हाला तेच करायचंय. पद किंवा मंत्रीपद किंवा सन्मान हा फक्त तुम्हाला प्रतिष्ठेसाठी पाहिजे. आणि टीका तर कुठपर्यंत होतात? शिवसेनेचे सुद्धा लोक राणे साहेबांना कशा पद्धतीची टीका करतात, मी त्या भाषा बोलणं मला पटतच नाही, परंतु तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय बोलतात ना राणे साहेबांबद्दल, किती म्हणजे चुकीच्या पद्धतीने टीका करतात. कदाचित त्याच टीका राणे परिवाराच्या जिवारी लागत असतील म्हणून ते सडे तोड आणि कुणाची भीडभाड न ठेवता बोलतात. काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस फडणवीस साहेब असतील, RSS असेल, भाजप असेल, किती घाणेरडी टीका करायची, पण भाजपमध्ये हिंमत नव्हती राणे साहेबांना थांबवायची. ही परिस्थिती आहे, ही वस्तुस्थिती सुद्धा आहे. आज काय परिस्थिती? आज ते भाजपमध्ये गेले. म्हणजे हेच नितेश राणे हे महाराष्ट्र भूषण पुरंदर यांनी दिला होता, किती टीका केल्या होत्या. आता भाजपमध्ये गेलेत, आता त्यांचं कौतुक करतायत. हा विचारातला दुरावा आहे, कारण विचार सोयीनं बदलले जातात आणि सोयीनं विचारधारा बदलणारी माणसं कुणाचीच नसतात. अरे हा महाराष्ट्राचा एक आपण अभ्यास केला, कुठल्या विचारधारेची परंपरा या महाराष्ट्राने देशाला दिली.
जगभर महाराष्ट्रातल्या फक्त विचारधारेवरच जगामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा डंका किंवा तुमच्या माझ्या विचारांचा डंका होतो. तीच माणसं अशी चुकीच्या पद्धतीनं बोलतायत राज्याचं नेतृत्व करून. खरं तर राणे साहेबांनी एखाद्याला चोप देणं, एखाद्याला मारहाण करणं किंवा राणे साहेबांनी कुणावर टीका करणं हे राणे साहेबांना शोभतच नाही. मुळात राणे साहेब हे इतक्या उंचीचे नेते आहेत की ते परत खाली येऊन परत कार्यकर्ता दशेत बोलणं म्हणजे विनाकारण असं हमरी तुमरी केल्यासारखं आहे. महाराष्ट्राला ती अपेक्षित आहे का? पण कळायला मार्ग नाही. बरं, भास्कर जाधव हे काय कुठल्या गुरुचा चेला आहे? साध्या गुरुचा चेला आहे का? अरे ज्यांनी 50 खोक्यांना जुमानलं नाही, ज्या भास्कर जाधवनी 50 खोक्यांना त्या ठिकाणी म्हणजे विकले गेले नाहीत, जे भास्कर जाधव 50 खोकेच काय, गुवाहाटीच काय, विचारधारेशी साधी गद्दारी सुद्धा केली नाही, ज्या भास्कर जाधवनी आपल्या पक्षाच्या नेत्यावर विश्वास ठेवला, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या स्वाभिमानाचा विचार केला, ज्या भास्कर जाधवनी या महाराष्ट्राच्या जय महाराष्ट्र ह्या शब्दाचा त्या ठिकाणी मान राखला, त्या भास्कर जाधवांवर तुम्ही चोप देण्याची भाषा करता, याचा अर्थ तुमचा पारा, तुमची पातळी ही आता घसरलेली वाटते आहे किंवा असेल असं महाराष्ट्र आता कॅल्क्युलेशन करेल. का तुम्ही नाही असं बोलायचं? काय झालंय, सगळ्या पक्षामध्ये अंधभक्तांची संख्या एवढी झाली, कोणीतरी त्यांना सांगितलं असेल बोला की हे बोलले, परंतु मला असं वाटतं देश चालवणाऱ्या माणसाने, देशाचं राज्याचं नेतृत्व करणाऱ्या माणसाने जर असं रस्त्यावरची भाषा, अशी टीकेची भाषा किंवा अशी हुकुमशाहीची भाषा करणं शोभत नाही. खरं तर सरकारची भूमिका हुकुमशाही असली किंवा राबवण्याची पद्धत हुकुमशाही पद्धतीची असली तर या देशात हुकुमशाही नाही तर लोकशाही आहे. हे फक्त साधं सरळ गणित आहे. म्हणजे ते असं झालं, एक उदाहरण आहे की मी कोंबड्या चोरल्या नाहीत आणि मी कोंबड्या खाणार नाही. का मी कोंबड्या त्या ठिकाणी चोरल्या नाहीत म्हणून मी कोंबड्या पाळणार नाही, मी फक्त कोंबड्या खाणार, असं म्हणायचंय का कुणाला? तर ह्या ज्या काही अशा टीका असतात, हे जे काही असं बोलणं असतं, हे उपरोधिक बोलणं असतं, विनाकारण असंच काहीतरी चुकीचं बोलून महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत, राणे साहेबांना सूक्ष्म आणि लघु उद्योगावर बोललं पाहिजे, लोकांना छोटे मोठे उद्योग व्यवसायासाठी मदत केली पाहिजे. का एकदम लहान होऊन मोठ्या मोठ्या टीकेच्या भाषा बोलायच्या आणि महाराष्ट्राच्या हिताची चर्चा नाही करायची. महागाई, बेरोजगारी किंवा महाराष्ट्राचं हित न जपता विनाकारण विषय दुसरीकडे डायव्हर्ट करायचे, सरकारचं फेल्युअर दुर्लक्षित करायचं, असं करून चालणार नाही असं मला वाटतं. बाकी मी कोणाशी टीकात्मक बोलणार नाही आणि मला कोणाची टीकाही करायची नाही, पण जे खरं आहे ते फक्त आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.